नमस्कार. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. ज्ञानबंदीच्या साखळदंडांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञानसंवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई. सावित्रीबाईंच्या स्मृतिगंधात रंगलेले व्यासपीठ व सावित्रीबाईंसारखे महान कार्य करणारे माझे प्रिय गुरुजन, ज्ञान उपासक मित्र मैत्रिणींनो, सावित्रीबाई शिकल्या, त्यांनी मुलींना शिकवलं. तरी या परिसरात आपण आढावा घेतला तर सावित्रीबाई खऱ्या अर्थाने कोण होत्या हे आपल्याला कळेल. त्या काळामध्ये मुलींनी जन्माला येणं हे सुद्धा पाप समजलं जात होतं. दिनांक 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे आई लक्ष्मीबाई हिच्या पोटी एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचे नाव होते सावित्रीबाई. सावित्रीबाई हे नाव जरी ऐकलं तरी सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते त्यांचं सुंदर प्रतिबिंब. स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून सर्व कर्तबगारी पार पाडू शकते हे सावित्रीबाईंनी सर्वांना पटवून दिलं. सावित्रीबाई व ज्योतिबा यांनी पुण्यातील भिडेवाड्यात 1948 साली मुलींची पहिली शाळा काढली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे हे धर्माला अनुसरण नाही असे काही लोकांचे मत होते. अशा काही लोकांनी सावित्रीबाईंना विरोधही केला. ज्योतिबाच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणाचा दिवा देशभरात लावणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई यांचा मृत्यू देखील समाजसेवेचे व्रत करत असतानाच झाला. मित्रांनो, आपणा सर्वांना कोरोना माहीतच आहे. कोरोना जसा संसर्गजन्य रोग होता तसाच एक रोग म्हणजे प्लेग. प्लेगमुळे माणसाच्या काखेत एक गाठ यायची आणि तो माणूस काही दिवसांनी मरायचा. अशा परिस्थितीतही सावित्रीबाईंनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता प्लेगच्या रुग्णांची सेवा केली. अशातच त्यांना या आजाराने ग्रासले आणि 10 मार्च 1897 साली त्यांची प्राणज्योत मावळली आणि त्यांनी जगाचा निरोप घेतला. जाता जाता मी एवढंच म्हणेन की आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजसेवेसाठी, झटत राहिल्या समाजसेवेसाठी. ज्ञानाचा प्रकाश पसरविणारा तुम्ही ज्ञानज्योती, ज्ञानाचा प्रकाश पसरविणारा तुम्ही ज्ञानज्योती, वंदन करीतो मनोभावे तुम्हाला कोटी कोटी, वंदन करीतो मनोभावे तुम्हाला कोटी कोटी. धन्यवाद.